City News, वसा जनसेवेचा.
निवडणूक काळामध्ये सगळ्या भानगडीपासून अलिप्त आणि तटस्थ भूमिका ठेवून असणारे शेतकरी नेते रविकांत तुपकर आता निवडणूक होताच शेतकऱ्यांच्या समस्यांसाठी दोन पावले पुढे आलेत. गेल्या वर्षीच्या पीक विम्यापासून वंचित असलेल्या पात्र अपात्र शेतकऱ्यांना तातडीने पीक विमा द्या या मागणीसाठी क्रांतिकारी शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष रविकांत तुपकर यांनी आज बुलढाणा जिल्हा कृषी अधीक्षक कार्यालयात शेतकऱ्यांसह धडक दिली आहे. बुलढाणा जिल्ह्यातील ए I C पीक विमा कंपनीने गेल्या वर्षीच्या रब्बी हंगामातील पोस्ट हार्वेस्टिंग अंतर्गत पात्र असलेल्या आणि चुकीचे कारण दाखवून अपात्र केलेल्या एक लाख सव्वीस हजार दोनशे एकोणसत्तर शेतकऱ्यांना अद्याप पीक विम्याचा मोबदला दिला नाही. त्याचबरोबर खरीप हंगामात चुकीचं कारणे देऊन अपात्र केलेल्या सत्तर हजार आठशे एकतीस शेतकऱ्यांना पीक विमा देण्याचं कंपनीनं मान्य केलंय. त्या शेतकऱ्यांनाही कंपनीनं अद्याप पीक विम्याचा मोबदला दिला नाही. पीक विम्यापोटी जिल्ह्यातील शेतकऱ्यांना दोनशे पस्तीस कोटी पंचावन्न लाख रुपये रक्कम मिळणं अद्याप बाकी आहे. तातडीने ही रक्कम शेतकऱ्यांना मिळावी अशी आमची आग्रही मागणी आहे. परंतु शासनाकडून उर्वरित हिस्सा मिळाल्यानंतरच या वंचित शेतकऱ्यांची पीक विमा रक्कम जमा करू असं कंपनीकडून सांगितलं जात आहे. त्यामुळे तातडीने शासन स्तरावर पाठपुरावा करून वंचित शेतकऱ्यांच्या खात्यावर पीक विमा रक्कम जमा करावी अशी आग्रही मागणी रविकांत तुपकर यांनी जिल्हा कृषी अधीक्षक श्री मनोज ढगे यांच्याकडे केली आहे. आचारसंहितेमुळे आम्ही शांत होतो, आता आचारसंहिता संपली आहे. त्यामुळे येत्या आठ दिवसात वंचित पात्र अपात्र शेतकऱ्यांच्या खात्यावर पीक विमा जमा करा, अन्यथा आठ दिवसानंतर पीक विम्यासाठी पुन्हा एकदा आक्रमक आंदोलन करणार असल्याचा इशारा रविकांत तुपकरांनी यावेळी दिला. यावेळी विनायक सरनाईक, नितीन राजपूत, आकाश माळवदे, अमोल मोरे, रामेश्वर अंभोरे, गजानन बापू देशमुख, राहुल शेलार, महेंद्र जाधव, उमेश सिंग राजपूत, सदाशिव जाधव सर, भागवत धोरण, विजय बोराडे, गजानन कुटे, सतीश सुरडकर, संतोष शेळके, विशाल पांझाडे, गोपाल चिंचोले, बंडू देशमुख, सुरेश पवार, कडुबा मोरे, अमीन खासाब, मुकिंदा शिमरे, राहुल बिल्लोरे, श्रीकांत पाटील, गजानन कुऱ्हाडे यांच्यासह क्रांतिकारी शेतकरी संघटनेचे पदाधिकारी आणि शेतकरी उपस्थित होते. City news Buldhana.